गणपती बाप्पा आले की 10 दिवस कसे आपण सगळे खाद्यप्रेमी अगदी आनंदाने नवीन नवीन पदार्थ बनवायच्या तयारीत असतो. मोदकांचे नाविन्यपूर्ण प्रकार आपण नक्कीच बाप्पाला अर्पण करत असतो. तर त्यातलाच आज अगदी नवीन असा पदार्थ म्हणजेच केळीचे मोदक आपण बनवूयात. खायला अप्रतिम लागतात. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतील, तसेच करायला अगदी सोपे हाताखालचा पदार्थ आहे. घरच्या साहित्यामध्ये तयार होणारा आहे. आणि हो, तुम्ही याच्या आधी कधी केळीचे मोदक केलेत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज बघूयात आपण माझ्या पद्धतीने बनवलेले केळीचे मोदक. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर चला मग बनवूयात असे सुबक सुंदर केळीचा मोदक. नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण केळीचा मोदक अगदी स्टफिंग भरून करणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला इथे लागतील मस्त पिकलेल्या केळी. तर इथे बघू शकता मी पिकलेली केळी घेतलेली आहेत. एवढ्या केळींची गरज नाहीये आपल्याला, फक्त यामधल्या 3च केळी घ्यायच्या आहेत. तर आपण ज्या 3 केळी ह्या घेतलेल्या आहेत त्यातली एक केळी आधी घ्यायची, तिला आपण सोलून घेऊयात. बाकीच्या उरलेल्या 2 केळी तशाच ठेवायच्या, त्यांचा वापर नंतर होणार आहे. ही केळी जी घेतली ती आधी आपण मॅश करून घेऊयात. ज्या वेळेस आपल्याला अगदी मोदक बनवायला घ्यायचा आहे त्याच वेळेस केळी मॅश करून ठेवायचं, नाहीतर ती काळी पडते, हो की नाही? मग आपल्याला सुरुवातीला एका केळीचं काम आहे म्हणून आपण एकच केळी मॅश करून ठेवली, 2 केळी तशाच साईडला ठेवल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपण या वाटीने अर्धी वाटी साखर घातली आणि अर्धी वाटीच डेसिकेटेड कोकोनट घातलंय. प्रमाण लक्षात घ्यावं, एकच वाटी सेट करा. एक केळी घेतली आहे सुरुवातीला, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट. साखर आपण साबूतच वापरलेली आहे, पिठी साखर वगैरे काही वापरायची गरज नाही. जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल घरात तर अख्खीवाली साखर असते ती घेतली तरी चालेल. तर मिक्स करून ठेवलंय. आता गॅसवरती एक कढाई ठेवली, त्याच्यामध्ये चमचाभर तूप घालायचं. आता देवाचा मोदक बनतोय तर तूप कसं साजूकच वापरायचं, हो की नाही? आणि शुद्ध गाईचं तूप जर मिळालं तर खूप छान. पण देवाचा नैवेद्य वनस्पती घीमध्ये वगैरे नाही बनवायचा. तर तूप थोडंसं गरम झालं, त्याच्यामध्ये आपण चमचाभर खसखस घातलेली आहे. खसखस छान अशी फुलू द्यायची बघा. तर त्याच्यावरती आपण मनुके घातलेले आहेत. इथे बघा, आता तुम्हाला जर मनुका नसेल घालायचा तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे काही काजू बारीक कट करून, बदाम बारीक कट करून घालू शकता. मी मनुके घातले थोडेसे असे. आता भाजून घेऊयात.
आणि लगेच त्याच्यावरती जी मॅश करून आपण केळी ठेवली होती बघा साखर आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये, ते सारण घालून घ्यायचं, कारण आपल्याला हे थोडंसं तुपावरती परतून घ्यायचं आहे. असं तुपावरती थोडीशी केळी परत परत केली की त्याची टेस्ट आणखीनच वाढते. बघू शकता आपल्या मनुक्याला सुद्धा सुंदर कलर आलेला आहे आणि जेव्हा तो आपण तुपामध्ये तळतो ना तो छान असा फुलला जातो. असं करत असताना कसं जे आपण साखर अख्खी वापरलेली आहे ती सुद्धा मेल्ट व्हायला लागते. लो टू मीडियम फ्लेमवरती करायचं बघा हे. अगदी 1-2 मिनिटामध्ये साखर थोडीशी मेल्ट झाली आणि हे थोडं व्यवस्थित असं भाजलं गेलं की गॅस बंद करायचा. आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. म्हणजे आपलं स्टफिंग इथे तयार झालेलं आहे. हे थोडंसं थंडसुद्धा होईल जोपर्यंत आपली पुढची प्रोसेस होईल. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलं आहे. चला आता त्याच कढईमध्ये आता आपण याच्या आवरणाची तयारी करूया. आता आवरण बनवायसाठी मी इथे बारीक रवा वापरलेला आहे, जो एकदम 0 नंबरचा येतो ना तो 1.5 वाटी, ज्या वाटीने आपण सुरुवातीला साखर डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं ना त्याच वाटीने 1.5 वाटी आपण इथे बारीक 0 नंबरचा किंवा चिरोटी रवा असं सुद्धा याला म्हणतात, तो घ्यायचा. आता जर तुमच्याकडे हा रवा नाही आहे किंवा नाही मिळाला आहे तुम्हाला तर मग जाड रवा असते ना तो एकदम मिक्सरला व्यवस्थित फिरून घ्या आणि असा बारीक बनला की मग आता आपण याच्यावरती तूप वगैरे काही नाही घातलं आहे बरं का, तसंच आपण हे भाजून घेतलेलं आहे. रवा व्यवस्थित 4 ते 5 मिनिटं भाजावा, हो की नाही, म्हणजे कसा रवा व्यवस्थित भाजला गेला की तो छान असा फुलतो. आता परत त्याच कढईमध्ये मी परत 1 चमचा भरून तूप घातलंय, त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत बघा, जसे मनुके, काजू, बदाम आणि जी आता आपण 2 केळी साईडला ठेवली होती ती मॅश करून घेतलेली आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, ज्यावेळेस केळीचा वापर होणार त्याच वेळेस ती मॅश करावी, नाहीतर ती काळी पडते. आणि लगेच आपण आता ते तुपावरती अशी भाजून घेऊयात. तुपावरती केळी भाजली की ती काळीसुद्धा नाही पडत आणि त्याची चवसुद्धा वाढते. तर आता आपण याच्यामध्ये परत अर्धी वाटी साखर घातली आहे बघा, ही आवरणासाठी आहे, ते आधीचं स्टफिंग होतं. आता याच्यामध्ये तुम्हाला जर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवावं असं वाटलं तर तुम्ही नक्कीच वाढवू शकता, पण इथे अर्धी वाटी साखरेचं प्रमाण परफेक्ट आहे बघा, कारण केळीसुद्धा थोडीशी गोड असते, हो की नाही. आणि आधी आपण जे आवरण बनवलं आहे किंवा सारण बनवलं आहे, सॉरी, हे आपण आवरण आत्ता बनवतो आहे, तर त्या सारणामध्ये जे आपण साखर घातली तर त्याचासुद्धा गोडवा आपल्या मोदकांमध्ये येतोच ना. जर तुम्हाला वाटलं थोडंसं साखर घालावी तर घालू शकता, नाही तर एवढं प्रमाण परफेक्ट आहे. बघू शकता आता आपण हे जोपर्यंत परत परत करतोय तोपर्यंत आपली साखर मेल्ट नाही होणार. साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची.
जेमतेम 3 ते 4 मिनटं लागतील बघा लो टू मीडियम फ्लेमवरती. आणि आता इथे आपण जो भाजलेला रवा साईडला ठेवला होता तो घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण साखरसुद्धा मेल्ट झालेली आहे. आपण याच्यामध्ये 2 केळी मॅश करून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये हे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता इथे मी 1 वाटी दुधामध्ये केसर घालून घेतलं होतं बघा, म्हणजे कसा केसरचा रंगसुद्धा आलाय आणि थोडेसे केसरच्या काड्या मी साईडला काढते, म्हणजे कसं वरतून गार्निशिंगसाठी ह्याच कामात येतील. कॉस्ट कटिंग आहे ही. पण कसं केसरच्या काड्या जेव्हा मोदकावरती लागतात ना तेव्हा मोदक कसा अप्रतिम सुबक दिसतो बघा, हो की नाही. म्हणून आपण आता 1 वाटी दूध याच्यामध्ये घालून घेतलाय, काही केसरच्या काड्यासुद्धा घातल्या, काही साईडला ठेवल्यात. आणि आता हे आपण व्यवस्थित मॅश करून घेतलं, व्यवस्थित शिजवून घेतलंय. आणि बघू शकता 1 वाटी दुधामध्ये आपला बारीक रवा होता त्यामुळे हा व्यवस्थित असा शिजला गेलाय. आणि आता शेवटी आपण याच्यावरती 1 चमचा भरून मस्त असं तूप घातलंय बघा. साजूक तूप घातल्याने काय होते, याला एक लस्ट येईल, शाईन येईल आपल्या मोदकांना आणि त्याची चव अप्रतिम होऊन जाईल. मोदकांचा फ्रेश फ्लेवर जो तुपाचा याला लागलेला आहे तो मस्तच येईल. तूप घालून परत आपण याला असं मस्त शिजवून घेतलेलं आहे 1-2 सेकंदासाठी. आणि बघू शकता आता हे सारण आपलं कढाई सोडत आहे. आता इथे बघा, जर तुम्ही बारीक रवाच्या ऐवजी जाड रवा वापरला असेल तर तुम्हाला थोडंसं दूध जास्त लागू शकतं या स्टेजला. तेव्हा आपण कसला रवा घेतलाय त्यानुसार आणि एवढं असं टेक्स्चर, स्मूथ टेक्स्चर होईपर्यंत दूध वापरावं, हो की नाही. मी बारीक रवा घेतला होता त्यामुळे मला एका वाटी दुधामध्ये परफेक्ट झालंय. 1-2 चमचे दूध कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. इथे बघू शकता आपलं मस्त आवरणसुद्धा आता व्यवस्थित हे थोडंसं कोमट झालेलं आहे. याला अगदीच थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं कोमट आहे बघा, म्हणजे गुणगुण असं, पण हाताला सोसवेल एवढं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मॅश करून घेतलं आहे, म्हणजे याचा कसा गोळा तयार होतोय बघू शकता, हो की नाही. असा छान स्मूथच याचा गोळा तयार झाला आहे. स्टफिंग पण छान थंड झालं. मी इथे साचा घेतला आहे आणि या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, साचा बंद करून घ्यायचा आणि याच्यामध्ये ना थोडीशी तुटी फ्रुटी घालते, चेरी, थोडंसं रंगासाठी, म्हणजे सुरेख दिसतो बघा. ऑप्शनल आहे, तुम्ही काजू बदामचे काप घातले तरीही चालतील. जे आवरणासाठी बनवलं होतं ते आधी घालायचं, मग त्यात असा गड्डा करायचा, त्याच्यामध्ये जे स्टफिंग बनवून ठेवलेलं आहे ते मस्त त्याच्यामध्ये घालायचं. एवढ्या प्रमाणामध्ये तुमचे मीडियम साईजचे किंवा मग मोठे मोदक हे 11 होतील आणि छोटे छोटे जर बनवले तर ते परफेक्ट 21 मोदक भरतील बघा. कारण आता साचा तुम्ही लहान घेताय, मोठा घेताय, त्याच्यावर सुद्धा असतं की नाही, हो की नाही. इथे बघू शकता, आहा काय मस्त सुरेख काय दिसतोय.
भारी, मस्तच. बाप्पाला तर जरूरच आवडेल हा मोदक, सोबतच आपल्या लहान मुलांना सुद्धा आवडेल. कारण गणपती बाप्पा म्हटलं की लहान मुलं आरतीला जमतातच आणि मग त्यांना जर असे नवनवीन मोदक खायला मिळाले की ते नक्कीच आपल्या घरी येतात की चला या काकूच्या घरी मस्त मोदक मिळतात. नक्कीच असे मोदक बनवा वेगवेगळे, म्हणजे बाप्पाही खुश आणि लहान मंडळीसुद्धा खुश. तर चला इथे मी सर्वच मोदक आता हे असे बनवून घेते. आहा, सुरेख, मस्तच. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे केळीचे नाविन्यपूर्ण नैवेद्याचा प्रकार मोदकांमध्ये तुम्ही बाप्पासाठी जरूर बनवू शकाल. दिसायला तेवढे सुरेख दिसतात, त्यापेक्षा काही पटीने हे खायला अप्रतिम आहेत. केळीचा स्वाद आहे, सोबतच खोबऱ्याचा स्वाद आहे, तुपाचा खमंगपणा याला लागलेला आहे, केसरचा शाहीपणा आणि टुटी फ्रुटीची टेस्ट. आपले मोदक अगदी अप्रतिम झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही मोदक जरूर बनवा. केळीचे मोदक तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच सांगा. आवडले असतील तर प्लीज हक्काने लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. आणि हो, केळीच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज इथे म्हणायला हरकत नाही की देवांमध्ये गणपती श्रेष्ठ, मोदकांमध्ये केळीचे मोदक श्रेष्ठ. खूप सुंदर लागतात बघा, नक्कीच बनवा. आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर अशा नाविन्यपूर्ण रेसिपीज पाहण्यासाठी स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा. मी हे मोदक तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतमधलं स्टफिंग कसं दिसतंय. परफेक्ट असं प्रमाणबद्ध रेसिपी आहे. चला कट करून बघूयात, म्हणजे रिझल्ट कसा तुमच्यासमोर असला पाहिजे, हो की नाही? आणि कट करताच तुमच्या लक्षात येत असेल की मोदक किती स्मूथ बनलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान आतमधलं स्टफिंग तुम्ही पाहू शकता, सुंदर. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. वेळात वेळ काढून संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.